जावेद पाशे साहेबांचं अ, स्वागत उल्हास उंदीरवाडे, अध्यक्ष पश्चिम जिल्हा हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सलामत रखे, फिर भी चलने का सलीका ना आए. इस सभा का आयोजन करने वाले the Buddhist Society of India का तहे दिल से अभिवादन करता हूं कि बहुत ही मुश्किल समय में, जबकि लोकसभा के चुनाव में हम सबने मिलकर कर्मठ, धर्मांध और जिन्हें बुनियादी लेवल पर संविधान भी मंजूर नहीं है और संविधान की व्यवस्था भी मंजूर नहीं है, उन्हें चार सौ पार जो जाने से रोका है हमने, चार सौ पार जाने से उन्हें रोका है हमने सिर्फ, लेकिन धोखा नहीं टला है, क्योंकि चार सौ पार न जाने के बाद में भी जिन्होंने सेकुलरिज्म की बार बार कस्में खाई, जिन्होंने समाजवाद की कस्में खाई, जिन्होंने गांधीवाद की भी कस्में खाई, वक्त बेवक्त पे जिन्होंने बाबा साहब का भी नाम लिया, ऐसे दो कर्मजलों ने उन्हें साथ दिया और फिर वो सत्ता पर आए. तो धोखा हमने कम किया है लेकिन टला नहीं है, क्योंकि सत्ता में आने के बाद चंद महीनों में ही जो स्थिति भारत की हो रही है वो और भी खतरनाक है. इस चुनाव से पहले जो थी उससे भी ज्यादा खतरनाक हुई है. और ऐसे स्थिति में जबकि विधानसभा का चुनाव हमारे सामने है, ये चुनाव महत्वपूर्ण है क्योंकि दो तरह के संविधान में व्यवस्था है. एक केंद्र शासन जो निर्णय की सर्वोच्च शक्ति है, लेकिन विधानसभा ये अपने आप में स्टेट में क्या करना है क्या नहीं करना है उसका स्वयंपूर्ण निर्णय लेने वाली व्यवस्था है. इसलिए महाराष्ट्र के हद तक हम इन्हें पूरी तरह रोके रोके ही नहीं, परसों गणपति विसर्जन है, इनका भी हम विसर्जन कर दे, ऐसा मैं समझता हूं. ये बहुत जरूरी है. ऐसे मौके पर the Buddhist Society of India ने इतना बड़ा जागृति का मंच लगाया, इसलिए उनके तमाम पदाधिकारी, उनके कार्यकर्ता, साथी सभी का तहे दिल से फिर से एक बार शुक्रिया अदा करता हूं, अभिवादन करता हूं. इस प्रोग्राम के अध्यक्ष एडवोकेट एस के भंडारे साहब, जितना भी मुझे उनका स्पीच मिला, मैं समझता हूं कि बहुत ही कानूनी ढंग से और व्यवस्थित तरीके से उन्होंने मुद्दे की बात समझा दी है.
कि क्रीमी लेयर किस तरह से लागू किया जा रहा है, क्यों किया जा रहा है, क्योंकि ये लड़ाई आज की नहीं, क्रीमी लेयर की लड़ाई बीस पच्चीस साल से हम लोग लड़ रहे हैं। और जो कैटेगरी का मुद्दा आया, इसके लिए भी दो आयोग तीन आयोग की जब शुरुआत हुई थी उसी वक्त से हम लोग लड़ाई लड़ रहे हैं। हम लोग से कहने का मतलब हम सब लोग उसमें आ गए। जब भाजपा की सरकार पहली बार बैठी थी अटल बिहारी वाजपेयी के नेतृत्व में, तब पहली बार संविधान समीक्षा के नाम से इस देश में आयोग बना। केवल आयोग नहीं बना, पहली बार शक्ति का उपयोग करके इस आयोग को संवैधानिक दर्जा देने की हरकत भी इस देश में की गई है। आज उन्हीं विचारों पर चलने वाली सरकार केंद्र में स्थापित है, इस बात को न भूलें। इस सारे ताल्लुक से भंडारे साहब ने जो कुछ कहा उसके और आगे जाने की जरूरत मैं नहीं समझता। मंच पर बैठे हुए कोचे साहब, ढेपे साहब, मांगे जी, हमारे आ, साथी रमेश पिसे जी, और मैं समझता हूं कि तमाम मान्यवर जिनका नाम लेने में मैं ज्यादा नहीं लेना चाहता, साथियों, मुझे गणवीर जी का फोन आया कि जावेद भाई आपको आना ही पड़ता है। तो मैंने कहा कि मुझे बहुत व्यस्तता है, क्योंकि राष्ट्रवादी का प्रदेश प्रभारी बना हूं मैं अल्पसंख्यकों का, वो भी जिम्मेदारी है। अभी एक प्रोग्राम खत्म करके मैं यहां आ रहा हूं। उन्होंने एक बड़ी अच्छी बात कही, बोले हमारे पास में कोई मुस्लिम वक्ता नहीं है, इसलिए आपको आना है। लेकिन सही कहूं, शायद मुस्लिम वक्ता होता तो आप मुझे नहीं बुलाते। मैं फुले आंबेडकरी वक्ता हूं, इसलिए आपने मुझे बुलाया। और एक प्रबोधन ऐसा भी होना चाहिए, जन्म से इस्लाम में पैदा हो गए, जन्म से ईसाइयत में पैदा हो गए, जन्म से बौद्ध में पैदा हो गए, जन्म से सिख में पैदा हो गए, या जन्म से हिंदू में पैदा हो गए, ये तुम्हारे हाथ में नहीं था, लेकिन किसका कार्यकर्ता बनना है ये तुम्हारे हाथ में है। कौन से विचारों का कार्यकर्ता बनना है ये तुम्हारे हाथ में है। कम्युनिस्ट भी बन सकते हो, कोई प्रॉब्लम नहीं, नजदीक रेशम बाग है, जाके जानवर भी बांध दे सकते हो, कोई प्रॉब्लम नहीं। बपतिस्मा भी ले सकते हो, पंचशील पढ़ के बुद्धिस्ट भी बन जा सकते हो, और कलमा पढ़ के, लेकिन फिर मोहन भागवत के बाजू में जाकर बैठोगे तो क्या मतलब रहा? गंगा भी गई, तीर्थ भी गया और आबे जमजम भी गया आणि पंचामृतही गेलं। म्हणून लढाई नीट समजून घ्या, ही धर्माची लढाई आहेच, ही धर्माची लढाई आहेच। कारण बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला सांस्कृतिक वसा देत असताना या देशात धार्मिक लढाई आहे हेही सिद्ध केलं।
पण कर्मठ कार्यकर्त्यांना, आमच्यासारख्या सुजाण कार्यकर्त्यांना हेही सांगावं लागतं की हे फक्त बौद्ध धर्म आणि ब्राह्मणवादी किंवा ब्राह्मणवादी हिंदू धर्माची लढाई नाही. हे ब्राह्मणी हिंदू धर्म ज्या मुसलमानांना दाबतं, ज्या ईसाईंना दाबतं, ज्या सिखांना दाबतं, ज्या आदिवासींना दाबतं, ज्या ओबीसींना दाबतं, त्यांचीही लढाई आहे. नेतृत्व तुम्ही निश्चित करा, पण त्यांना त्यांच्या पुढेही सांस्कृतिक संघर्ष उभं करू नका, हे मी वारंवार सांगतो आहे. स्ट्रॅटेजी तुम्ही बाबासाहेबांच्या चरित्रातून शिकलीच पाहिजे आणि आपण शिकतो. मनुस्मृती जाळताना बाबासाहेबांनी कुरेशीच्या हाती कोलीच नाही दिलं, पिसेच्या हाती नाही दिलं, मडावी होता तेही म्हटलं तू दूर राह, मला ब्राह्मणच पाहिजे, त्याच्याच हातानं जाळायला लागलं. मग राजनैतिक गतिविधी करत असताना भंडारे साहेबांनी ज्या सात अटी सांगितल्या त्या खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या पॉलिटिकल स्ट्रॅटेजीज आहेत, हेही आपण समजून घेतो. आणि त्या स्ट्रॅटेजीज मध्ये आम्ही कुठेतरी कमी पडतो. मग तुम्ही ओरडता इकडून तिकडून काँग्रेस डोक्यावर बसते, मग तुम्ही ओरडता की इकडून तिकडून राष्ट्रवादी डोक्यावर बसते, मग तुम्ही ओरडता की इकडून तिकडून भाजपा आणि शिवसेना बसते, आणि तुम्हीच ओरडता आम्ही बसायला प्रयत्न केला की त्रेपन्न आरपीआय वाले आपापले ढुंगण इकडे तिकडे करून आम्हाला पार खाली पाडतात. नीट समजून घ्या, लढाई कुठे आहे आणि काय चाललंय. ज्याच्या हाती राजकारण नावाची शक्ती असेल त्याच्या हाती शिक्षण व्यवस्थेची शक्ती येते, त्याच्या हाती प्रशासनाची शक्ती येते, त्याच्या हाती इतिहास कोणता मांडायचा कोणता रद्द करायचा त्याची त्याची शक्ती येते. सांस्कृतिक माहोल कशा प्रकारे बनवायचं त्या टिल्ल्याला सोडलंय हो. टिल्ल्या म्हणजे कोण? राणेचा पोरगा. तो जो भाषा वापरत आहे त्यापैकी दहा टक्के भाषा जावेद पाशानं वापरून दाखवावं, उद्या युएपीए लागून मी पंधरा वर्षासाठी आतमध्ये जाईल. तो जो भाषा वापरतो आहे त्याच्यासारखी भाषा एखाद्या कांबळेनं दहा टक्केच वापरावी. किंवा रमेश पिसे जरी कट्टरपंथी हिंदू नसले तरी ते हिंदू आहेत, त्यांना राजकारण करायचंय, त्यांनी तसली भाषा वापरून दाखवली तेही आतमध्ये जातील. आणि आतमध्ये नाही जाण्यासाठीच एक स्ट्रॅटेजी करण्यात आलेली आहे, ज्याबद्दल मी दोन हजार नऊ पासून मांडणी करतो आहे की या देशामध्ये बाबरी मशीद पाडल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांची संवैधानिक व्यवस्था पहिल्यांदा धोक्यात आलेली होती. दहा मिनिटं घेईल. तो हल्ला मुसलमानांवर नव्हता, तो हल्ला एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर या देशामध्ये कोणतेही धार्मिक वादंग, कोणत्याही धार्मिक स्तराबद्दल कोणतीही बाब, मग ते बौद्धांची असो, मुस्लिमांची असो, ईसाईंची असो किंवा मंदिरवाले हिंदूंची असो, उचलल्या जाणार नाही, याचा स्पष्ट कायदा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये असताना सुद्धा आणि त्याच आधाराला घेऊन धर्मनिरपेक्षतेचं महत्वाचं तत्व भारतीय व्यवस्थेमध्ये असताना त्याला खालसा करण्यासाठी धार्मिक द्वंद्व निर्माण केलं गेलं. आणि पहिल्यांदा धर्मनिरपेक्ष बाबासाहेबांचा संविधान आणि बाबरी मस्जिद पाडल्यानंतर धार्मिक शक्तींचं वर्चस्व याचं युद्ध भारतामध्ये चालू झालं. आणि कोण वरचढ चढला? वरचढ कोण ठरला? वरचढ हिंदुत्ववादी शक्तीच ठरल्या, हे नीट समजून घ्या. त्याचं काय कारण होतं? कारण याचा धोका मुसलमानांना समकक्षेप्रमाणे कसा आहे, याचा धोका आदिवासींना कसा आहे, याचा धोका बौद्धांना तर आहेच, पण इतर मागासवर्गीयांना कसं आहे हे इतर लोकांनी समजून घेतलं नाही, ही कमी आहे. मुसलमानांनी तर समजून घेतलंच नाही. आता त्यांनी वक्फ बोर्डाचा जो कायदा आला, मी आरक्षणावर दोन तीन मिनिटं बोलेन आणि संपेल. वक्फ बोर्डाचा जो कायदा आला, मला सांगा, बौद्धांची प्रॉपर्टी ही कुणाची प्रॉपर्टी? विहारांची प्रॉपर्टी ही कुणाची प्रॉपर्टी? मुसलमानांच्या मशिदी, कब्रस्तान ही कुणाची प्रॉपर्टी? मग बुद्धांच्या प्रॉपर्टीवर निर्णय घेण्यासाठी जर बौद्ध कायदा असेल तर त्याच्यामध्ये इतरांना घुसळा हे मान्य आहे का? मुसलमानांच्या संपत्तीचा निर्णय घेणारा बोर्ड म्हणजे वक्फ बोर्ड. त्या वक्फ बोर्डवर इतर कोणतीही संपत्ती त्याच्या अखत्यारीत येतच नाही. भागात असतो त्याला वक्फ बोर्ड म्हणतात. पण या माफियांना केलं आणि फक्त नऊ लाख आसामचे मुसलमान हे एनआरसीच्या कायद्यानुसार नागरिकत्वातून बाहेर झाले. बत्तीस मधून नऊ काढा, उरलेले सगळे वीस बावीस लाख हे हिंदू होते. मग त्यांच्या लक्षात आलं की हा जो कायदा आपण केला तो आपल्या डोक्यावर बसतोय. मग त्यांनी नवीन पिल्लू काढला. जो बुद्धिस्ट है वो हिंदू सिस्टम से ही आता है, वो बाहर नहीं होगा. जो हिंदू है वो भी बाहर नहीं होगा. जो सिख है वो भी हिंदू सिस्टम से आता है, वो बाहर नहीं होगा. ईसाई है, अमेरिका इंग्लैंड ओरडल्यानंतर म्हणाले ईसाई में जो हिंदू धर्मांतरित है वो नहीं जाएगा बाहेर. आम्ही गप्प होतो का त्यावेळेस? नाही. मुसलमान नागरिक अशी धार्मिक नागरिकता आणू पाहत होते. हे बुद्धिस्टांनी ओळखलं, हे इंटेलेक्च्युअल लोकांनी ओळखलं आणि आम्ही मिळून ते युद्ध लढलं. आणि आता भंडारे साहेबांनी, आता या बुद्धिस्ट संघाने ज्या कारणासाठी ही सभा बोलवली आहे त्याचाही धोका आम्ही ओळखत आहोत. कारण ओबीसी मध्ये टोटल मुसलमानांच्या अठरा टक्के मुसलमान हा ओबीसी मध्ये येतो. म्हणून ओबीसीचं वर्गीकरण झालं तर तो धोका मुसलमानांनाही आहे. जो बात ब्राह्मणवाद विधानसभा और संसद में नहीं कर सकता, जो बात, जो कानून, जो शर्तें ब्राह्मणवाद डायरेक्ट बतौर कानून विधानसभा और संसद में पारित नहीं कर सकता, वो अपने जुडिशरी में बैठे हुए ब्राह्मणों को पकड़ के बतौर कोर्ट के ऑर्डर के नाम से लागू कर देता है.
आमची एक मानसिकता झालेली आहे, कोर्टानं दिलेला आदेश म्हणजे कायदा. याच्यावरती भंडारसाहेब आम्ही खूप ओरडलो होतो की पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण असू नये, हा कायदा कुठं आहे? ऑल इंडिया लेवलवरती लढाईच लढल्या जात नाहीये. मला सांगा ना, तो कायदा कुठं आहे? दिसला का तुम्हाला कधीतरी कायदा? नाही मानलं, बंगालनं नाही मानलं, बिहारनं नाही मानलं, म्हणून त्यांनी शेड्यूल नाईन मध्ये टाकून कर्नाटकमध्ये सिक्स्टी नाईन पर्सेंट आरक्षण आहे, तामिळनाडूमध्ये बहात्तर टक्के आरक्षण आहे. आहे ना तिथं आरक्षण? त्या आरक्षणाला हटवता येत नाही, कारण शेड्यूल नाईन मध्ये टाकल्यानंतर कोणत्याही कोर्टाला त्या कायद्यामध्ये हस्तक्षेप करता येत नाही. कुठं वापरतात हे शेड्यूल नाईन? भंडारीजींच्या वक्तव्याचं जाहीर समर्थन करतो आम्ही. ही वेळ आहे राजकीय लोकांना ठिकाणावर आणण्याची. संसदेमध्ये हे बदललं गेलं पाहिजे, नाही तर विधानसभेमध्ये हे हाकलून विधानसभेमध्ये हे लागूच होणार नाही. राज्याला केंद्राच्या सगळ्याच अटी शर्ती मानलं पाहिजे असं बंधन नाही. केंद्राची जाचक अटी असलेला कोणताही कायदा राज्य विधानसभा स्पष्टपणे नाकारू शकतो. म्हणून ममता जेव्हा सत्तेवर होती, आताही आहे, तेव्हा तिनं स्पष्ट केंद्राला सांगितलं होतं की माझ्या परवानगीशिवाय तुम्ही I B, C I D, C B I, raw कोणताही अधिकारी माझ्या राज्यात घालू शकणार नाही, अशी धमकी दिल्याबरोबर केंद्रानं नवीन कायदा पारित केला. तेव्हा हे यायचे होते, तेव्हा चारशेच्या जवळपास होते. तर मुसलमानांच्या चांगल्या लोकांना निवडून निवडून नमाज पडणारे चालतील ना? विचारून घेतो, कारण तुमच्यातनं मी इथं मणीनगरला ते आता ते हे गेलेत ना आपचे माजी मंत्री काय गौतम त्यांच्यासोबत बावीस प्रतिज्ञावरती मी अनेक सभा घेतल्या होत्या, पाच सहा सभा घेतल्या होत्या, पैकी एक होती मणीनगरला. मी बोलायला उभा झालो आणि एवढंच म्हटलं की जय भीम, तर मागून एक आवाज देतो, आता पंचशील म्हणून बौद्ध धर्म घेऊन टाका ना म्हणे. मी त्याला वळून पाहिलं आणि एवढंच म्हटलं, बाबा रे मी हजला जाऊन आलो दोन हजार पंधरा मध्ये, पैगंबरांच्या पवित्र जन्मस्थळी जाऊन आलो, मी दारू पेत नाही सध्या, सध्या म्हणजे पुढे चालू करेन असं सांगत नाही, थोडस अरे म्हणजे इथल्या जनावरागत असलेल्या लोकांना जिवंत ठेवण्यासाठी स्वतःच्या पोराला चितेवर टाकण्यासाठी बाबासाहेबांकडे नवीन कपडे घेण्यासाठी पैसेही नव्हते. माईनं स्वतःचा पदर फाडून त्या लेकराला गुंडाळून चितेवर दिलं. याला कोणत्याही धर्माची गरज लागत नाही, फक्त माणूस पण जिवंत असावा लागतो.
आणि त्या महामानवानं एवढं कार्य करून या करोडो लोकांना प्रोटेक्शन दिलंय संविधानाच्या रूपानं. आज मुसलमानांच्या मशिदी किती हल्ले करू द्या, परंतु आजही मशिदींवरती जो अदानीचा आवाज गुंजतो, जो विहारांवरती आमचे पंचशिलाचा आवाज गुंजतो, जो गुरुवाणी गुंजते, एवढे हल्ले होत्या चर्चवर, पण आजही चर्चचा घंटा जो वाजतो त्याला कुठं ना कुठं तरी माझ्या बाबासाहेबांनी दिलेल्या फंडामेंटल राईट्सचं प्रोटेक्शन आहे हे विसरता येत नाही. तेव्हा बाबासाहेब बुद्ध नव्हते, तेव्हा मुसलमान नव्हते, तेव्हा पारसी ईसाई नव्हते, ते खऱ्या अर्थानं भारतीय होते. आणि स्वातंत्र्याची खरी लढाई हीच होती की मी जगावं कसं, माझ्या जन्मजात अस्तित्वासह मी माझे मूळ अधिकार घेऊन जगावं कसं, ही ती लढाई होती. मग बाबरी मशीद पाडल्यानंतर ती लढाई दोन क्षेत्रावर खेळल्या गेली आणि त्याचा नुकसान सगळ्यांना भोगावं लागलं की तुम्हाला या देशामध्ये राजकारण करायचं असेल तर तुम्हाला हिंदू आहात हे सांगावंच लागेल. एक तर कट्टरपंथी हिंदू सांगा, नाही तर सोफिस्टिकेटेड हिंदू सांगा. एक तर कट्टरपंथी हिंदूंच्या कक्षेत जा, नाही तर नॉर्मल आणि सेक्युलर म्हणून घेणाऱ्या हिंदूंच्या कक्षेत जा, पण जिंकून येण्यासाठी हिंदू असणं ही अट असली पाहिजे. हा संघाचा अजेंडा स्वातंत्र्यापूर्वी गोलवलकरांनी we and our nation मध्ये मांडून ठेवला नव्हता का? We and our nation मध्ये पान एकशे पान त्रेचाळीस वरती गुरु गोलवलकर म्हणतायत की या पद्धतीनं रणनीती आखा की कोणीही हिंदू कक्षेच्या बाहेर जाणार नाही. राजकारण, अर्थकारण, समाजकारण, शिक्षण सगळं हिंदुत्वाच्या नावावर चाललं पाहिजे. काय स्थिती आहे वर्तमानामध्ये? राहुल गांधीलाही जिंकून येण्यासाठी स्वतःच्या गळ्यातील जानवं दाखवावं लागतं आणि म्हणावं लागतं मै भी हिंदू हूं, और गोत्रही त्याला सांगावं लागतं. मी काय दाखवणार आहे आणि भंडारे काय दाखवणार आहे? लढाई नीट लक्षात येते. म्हणून आरक्षणावर घाला घालणं हा त्यांचा मुख्य अजेंडा आहेच. तो सरळ घालता येत नाही तर आडव्या मार्गाने कसं घालता येईल याची चांगली नियोजनबद्ध व्यवस्था त्यांनी करून ठेवलेली आहे. Lateral entry.